थोडा वेगळा विषय आहे. डॉक्टर निवडताना जो डॉक्टर हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतो त्याच्याकडे जाणार की जो क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतो त्याच्याकडे जाणार? तुम्हाला जेव्हा काहीतरी आजाराची चाहूल लागते तेव्हा साहजिक तुम्ही डॉक्टरकडे जाण्याचा विचार करता. पण पूर्वी एका खोलीच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करणारा डॉक्टर त्याने आता 100 बेडचं हॉस्पिटल तयार केलं आहे. आता त्यांनी ते 100 बेडचं हॉस्पिटल हे काय तुमच्या चॅरिटी करता नाही केलेलं. म्हणजे तुम्ही आता त्याच्याकडे जर गेलात तर तो तुम्हाला बेडवरती झोपवल्याशिवाय सोडणार नाही. कारण कसं आहे की पूर्वी तोच डॉक्टर तुम्हाला त्याच्या स्वतःच्या जवळच्या 4-6 गोळ्या देऊन बरं करायचं आणि 5-10 रुपये घ्यायचा. आता त्याच्याकडं 100 बेडचं हॉस्पिटल आहे. एवढी सगळी इन्व्हेस्टमेंट झाली आहे त्याची, त्याच्यावरचं कर्ज काढलं आहे त्याने इन्व्हेस्टमेंटसाठी आणि त्याचं व्याज भरायचं आहे, त्याचे हप्ते भरायचे आहेत त्याला. त्यामुळं साहजिक तो या दिशेने तुम्हाला ढकलतो की तुम्ही खर्चिक ट्रीटमेंट कशी घ्याल. त्यामुळं आता डॉक्टर निवडताना बरं प्रॉब्लेम असा झाला आहे की आता तो क्लिनिकचा डॉक्टर जवळपास गायब झाला आहे, की क्लिनिकमधले जे डॉक्टर आहेत ते मोठ्या हॉस्पिटलचे एजंट असल्यासारखे काम करतात. म्हणजे तुम्ही जरी क्लिनिकमध्ये गेलात तर ते तुम्हाला एखाद्या मोठ्या हॉस्पिटलला रेफर करतात की तिकडे जावा, तुम्हाला इथं तुमची ट्रीटमेंट नाही होणार. तर अशी परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीत काय करायचं? तर कसं आहे की प्रत्येक काळामध्ये समाजामध्ये चांगले लोक असतातच, चांगले डॉक्टर असतातच. आता काय झालं आहे की जे चांगले डॉक्टर आहेत त्यांना काळाच्या ओघात क्लिनिकची जी प्रॅक्टिस आहे, क्लिनिकल जी प्रॅक्टिस आहे ती महागाईमुळं ती महाग झाली आणि त्यांची जी एक्सपर्टीज आहे, म्हणजे त्यांची एवढ्या वर्षाचा जो अनुभव आहे किंवा जी प्रॅक्टिस आहे, तर त्या प्रॅक्टिससाठी तुम्ही द्यायला पाहिजे राव त्यांना पैसे. कारण की कसं आहे की पण लोक काय म्हणतात माहिती का, नाही नाही तो डॉक्टर खूप महाग आहे, 2000 रुपये फी घेतो तो.
अहो, ते 2000 घेऊन तो आजही तुम्हाला त्या 4-6 गोळ्यांमध्येच नीट करतोय. आणि हा पूर्वी जो तुम्हाला 4-6 गोळ्यांमध्ये नीट करणारा जो डॉक्टर होता, त्याचं 5 स्टार हॉस्पिटल नाही, ते हॉटेल झालं आहे आता. तर तो तुम्हाला बरं नाही करणार. तुम्हाला बरं केल्यानंतर त्यांनी काय करायचं मग? त्याचे पैसे कुठून आणायचे? त्यामुळं जे क्लिनिकल प्रॅक्टिस करणारे स्पेशलिस्ट जे डॉक्टर आहेत, महागात महाग जे फी घेतात, असेच डॉक्टर निवडा, नाही तर अवघड आहे बघा. धन्यवाद.